समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी नांद्रे ग्रामपंचायतीच्या वतीने असा ठराव घेऊन शासन दरबारी सादर करावा अशी मागणी उद्योजक प्रदीप मदने यांनी राजे नरवीर उमाजी नाईक जयंतीनिमित्त नांद्रे येथे केली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सामूहिक अभिवादनाने झाली, तर उमाजी नाईक यांच्या प्रतिमेसह सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. राजे उमाजी नाईक यांच्या शौर्याची आठवण करून देण्यात आली. नांद्रे, तालुका मिरज येथे आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांची जयंती MM ग्रुप नांद्रे यांनी मोठ्या उत्साहात पार पाडली. यावेळेला नरवीर उमाजी नाईक यांच्या विचारांचा जागर करण्यात आला. यावेळी प्रदीप मदने म्हणाले की उमाजी नाईक यांनी इंग्रज सरकारशी दोन हात करून स्वातंत्र्य चळवळीमध्ये खूप मोठा सहभाग नोंदवला. जर इंग्रजांनी राजांना फाशी दिली नसती तर दुसरे शिवाजी महाराज म्हणून ते घडले असते. रामोशी समाजातील युवकांना नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या विचाराचा जागर पुढील काळात करावा. MM ग्रुप नांद्रे यांच्या वतीने आद्य क्रांतीवीर राजे नरवीर उमाजी नाईक यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर MM ग्रुप नांद्रे, ग्रामपंचायत नांद्रे व नांद्रे विकास सोसायटी व जिल्हा परिषद शाळा यांच्या वतीने राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. MM ग्रुप नांद्रे यांच्या वतीने राजे नरवीर उमाजी नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. या वेळेला राजकीय, शैक्षणिक युवक वर्ग व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी नांद्रे विकास सोसायटी चेअरमन राहुल सकळे, माजी उपसरपंच अमित पाटील, सोसायटी व्हाईस चेअरमन शशिकांत एडके, विकास सोसायटी संचालक अमित पाचोरे, कलगोंडा पाटील, मधुकर यादव, अरविंद कुर्णे, श्रेणी खवाटे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप मदने, जगन्नाथ ढाले, सत्तार मुजावर, रमेश साळुंखे, प्रशिक काकडे, रंजना कांबळे, विक्रम मोहिते, सतीश मदने, सूरज मुल्ला, निलेश महाजन, सूरज भोरे, परशुराम कांबळे व सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते.
मी एक विनंती करतो, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या मरणोत्तर भारतरत्न मिळावा ही मागणी रामोशी समाजाच्या वतीनं आम्ही ग्रामपंचायतीला करतो व ग्रामपंचायत ठराव घ्यावा अशी विनंती करतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.